दहा शेर बिबड्यांच्या घाट्यासाठी मीठ, तिखट, जिरे, शोप, धनेपूड आणि तीळ घेतलेली आहे. दहा शेराच्या घाट्यासाठी चार शेर गहू, चार शेर ज्वारी आणि दोन शेर तांदूळ घेतात. शेराचं माप किलोपेक्षा थोडंसं लहान असतं. गहू ज्वारी तीन चार दिवस भिजत घातलेली असते. गव्हातून चीक काढलेला असतो आणि ज्वारी पण कांडून भिजवून बारीक दळून आणतात. तांदूळ रात्री भिजवून बारीक दळून घेतात. एकदम सकाळी चार वाजता उठून या सर्वांचा घाटा बनवला जातो. गरम गरम घाट्याचे बिबडे थापून धोतरावर वाळत घालतात. दुपारी दोन वाजेपर्यंत ऊन खूप तापत असतं, त्यामुळे बिबडे सुकून कोरडे होतात. धोतर सावलीत आणून उलट्या बाजूनी पाणी शिंपडतात आणि धोतर आणि बिबडे ओले झाल्यानंतर ते सरसर काढून घेतात. त्याची गड्डी तयार करतात आणि ते ओल्या धोतरात दाबून ठेवतात आणि ते सरळ झाल्यानंतर मग खाटवर सुकवतात. बिबडे सुकवण्यासाठी खाटचाच वापर केला जातो, कारण खाटवर वरून आणि खालून दोन्ही बाजूंनी हवा लागते आणि बिबडे खूप छान सुकतात. अगदी दिवसभर या बिबड्यांचं काम पुरतं. भांडी कुंडी घासावी लागतात आणि धोतरंसुद्धा धुवून ठेवावी लागतात. बिबडे छान पूर्ण सुकल्यानंतर त्याच्या गड्ड्या बांधतात. सारखे सारखे असलेले बिबड्यांच्या दहा दहाच्या गड्ड्या बांधतात. लांब लांब कापडाच्या पट्ट्या किंवा साडीच्या पट्ट्या कापतात आणि त्या पट्टीनी बिबड्यांच्या दहा दहाच्या गड्ड्या बांधून ठेवतात. जे फाटलेले किंवा वाकडे तिकडे बिबडे असतात ते बाजूला काढतात आणि सरळ सरळ बिबड्यांच्या छान गड्ड्या बांधून ठेवतात. ह्या अशा नीट गड्ड्या बांधून ठेवल्या म्हणजे मग कोठीमध्ये रचायला बरं होतं आणि कुणाला जर विकत द्यायचे असतील तर ते पण देता येतात. असे हे बिबडे आणि ज्वारीचे पापड वर्ष दोन वर्ष सहज टिकतात. याची चव अतिशय भन्नाट असते. बिबड्यांचा घाटा आणि ओले बिबडे यांचीसुद्धा चव अतिशय छान असते. या बिबड्यांचा घाटा घरीसुद्धा तयार करता येईल. रेसिपी पाहण्यासाठी खालील छोटंसं पांढरं बटन, त्रिकोणी बटन क्लिक करा आणि रेसिपी बघा आणि घरीच घाटा करून बघा आणि खाऊन बघा. पापड कुरडया घरपोच हव्या असतील तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्ह्यू शब्दावर क्लिक करून ऑर्डर देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.